मागील काही दिवसापासून पंढरपूर शहरामध्ये मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न उद्भवला आहे. यामध्ये मंदिर समितीने 4.5 कोटी रुपयाचे टेंडर काढल्याने विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे हे टेंडर रद्द करण्याची मागणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांकडून होत आहे. यासाठी काही मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांची भेट घेऊन आमदार आवताडे यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावावा असे सूचित केले होते. मंदिर समितीच्या कार्यकर्त्याच्या आग्रहपोटी मागील काही दिवसापासून ते टेंडर रद्द करण्यासाठी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी निर्धार केला असून पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना ते टेंडर रद्द करा, नाही झाले तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा दिला होता. त्याच पद्धतीने बाळ विठ्ठला तुझ्या गाभाऱ्यातील लेकरांना सांभाळ असे साकडे विठ्ठलाला घालत विठ्ठल चरणी निवेदन अर्पण करत मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना न्याय दे अशी प्रार्थना ननवरे यांनी केली होती. आता काल त्यांनी मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदुलवाड साहेब यांना भेट देऊन टेंडर रद्द करण्याची मागणी केली आहे. तसेच स्थानिक युवकांना आणि महिलांना रोजगार मिळावा यासाठी आग्रही असल्याचे सांगितले. अन्यथा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमध्ये सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा ननवरे यांच्याकडून देण्यात आला आहे. त्यामुळे मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी निर्धार केल्याचे दिसून येत आहे.